चला नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलला. तर अं, मित्रांनो, आपण चाललो आहे एका खेडेगावामध्ये. एक अं, तिथे साप निघलेला आहे, त्यांच्या घरामध्ये जाऊन बसलेला आहे मित्रांनो. तर अं, जालनापासून हे आहे वीस क- किलोमीटर आहे बघा मित्रांनो. तर आपण चाललो आहे त्यांच्या गावी. तर ते बोलले साप जागेवर आहे, घरामध्ये गेलेला आहे. दोन साप होते बोलले. आता तिथे जाऊन लवकरच अं, बघूया कोणता साप आहे. तर आम्ही त्यांना ऑप्शन दिले होते की अं, म्हणजे धामण आहे का नाग आहे. ते म्हणे फणा वगैरे काढला होता, म्हणलं तर नागच आहे. तर मित्रांनो, आपण जाऊया तिथं आणि आपण लवकरच त्या सापाला रेस्क्यू करूया चांगल्या प्रकारे. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ स्किप करू नका मित्रांनो, कारण की व्हिडिओमध्ये खूपसे असे पॉईंट आहे की ते तुम्हाला कळेल आणि साप अं, मागं कसा लागतो हे पण तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दिसेल बघा मित्रांनो. तर बघा मित्रांनो व्हिडिओ, आपण त्यांच्या गावामध्ये आलेलो आहे. तर लवकरच आपण तिथे पोहोचूया आणि त्या सापाला रेस्क्यू करूया मित्रांनो.
हा हा
आणि एक गेला बाहेर.
गेला बाहेर.
हा, ते तिकडे झाला, ते मी तिथं भरलेलं ते पाण्यानं गेल्यामुळे ते जर झाला असतं ते घरात नसतं झाला. एखादा माणूस मारते काय शिरला घरात.
हा हा नागच आहे का पण?
हा वा वर आहे, दोन आहे.
नाग आहे का धामीन आहे?
नाग नाग मोठा लय मोठा मोटरी गेले पायाची.
नाग आहे का? हा, तेवढं बी असू दे, आता काही विषय नाही, आम्ही आलो ना आता.
हा ना. ते आता वीस वर्ष चढत नाही ना आता आम्ही एवढे राहणार आहे दहा पंधरा वर्ष आहे आम्हाला.
हा, बरोबर.
हजार बारा
हा,
तर मग कधी येत नाही ना असं.
विषय आहे आता.
नाही, आणि मोठा जनावर त्याला ते काय म्हणणार आपण, पण आता कसा गेला बिचारा त्याच्या त्यातच नाही ते घरात.
पाणी का थोडस हात द्यायला. चिखलाने भरले ना ते.
हा, येऊ का?
कुठे गेले
कूलर आहे का? कूलरच्या खाली जागा आहे का तिथं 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 जागीच.
इथे एवढ्या याच्यातच.
हा, तेवढंच याच्यात बसले बा.
हा, म्हणजे ते एवढा आला तर म्हणजे आम्ही इथून हललोच नाही.
मला नाही भेटलं काय.
नाही, ती बाज एक तर एक काम करा, ती बाज बाहेर द्या, अडचण कमी होऊन जाईल.
बाज काढून घेऊ आपण.
बाज काढा बरं.
लगेच बाहेर देऊ.
बस आता एवढं पकडायला की बिमार पडला म्हणजे पाण्याने वल्ल व्हायले. घरी गेलो, कपडे बदलले की डबल कॉल आला, भाऊ आमची साप निघला. डबल बाहेर निघले की डबल वल्ल झालं.
डबल चालेल.
असं कंटिन्यू. आणि वातावरण आहे सध्या व्हायरल इन्फेक्शन चालू आहे ना, त्यामुळे फ्लॅश लावला ना, ते इकडे चाललं.
हा बसा. खोबरा.
इकडे नाही आलो ना, दिसतो ना? दिसतो.
इकडे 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 इथं.
अरे हाय, साईज कॉबर आहे.
थांब. हा, एक मिनिट थांब.
फिरला वापिस.
हो, हे पकड मोबाईल आता. नाही, त्याची गरज नाही.
ते वरचा काढून घ्यायचा का? चालतं ते पसरा काढा मी.
नाही, आता काही गरज नाही.
हम्म.
आता इकडे कर मोबाईल.
ते वरला काढायचा का?
सर.
तर बघा मित्रांनो, किती मोठा साप आहे हा. हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे, भारतातला एक नंबरचा विषारी साप आहे मित्रांनो. आणि याला मराठीमध्ये नाग असं म्हणतात. आणि हा जास्त करून खेडेगावामध्ये पुन्हा म्हणजे असं अडचणीच्या ठिकाणी निघतो मित्रांनो. आणि याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं पॉयझन असतं आणि हे पूर्ण डायरेक्ट मेंदूवर हे करतं, म्हणजे जेणेकरून दुसरा साप म्हणजे रसल वायपर चावल्यानंतर डायरेक्ट रक्ताच्या गाठी तयार होतात, तर याचं प्रेशर डायरेक्ट मेंदूवर होतं मित्रांनो. आपला मेंदू पूर्ण बंद झाल्यासारखं होतं, काही कळत नाही माणसाला त्याची बाईट झाल्यानंतर. तर मित्रांनो, हा खूप मोठा साप आहे, खूप डेंजर आहे आणि खूप मागं पण लागत आहे. लाईफमध्ये हा पहिल्यांदा एवढा मोठा साप मी पकडलेला आहे नाग जातीचा. ही एकदम लास्ट शेवटची साईज आहे मित्रांनो. एवढी साईज म्हणलं तर ही खूप क्वचित म्हणजे दुर्मिळ आहे भेटण्यासाठी, लवकर भेटत नाही आहे अशी साईज कुठं. तर बघा मित्रांनो, आपण त्याला कशा प्रकारे पॅक केलं.
इंडियन कोबरा हा, भारतीय नाग.
कोबरा ह्यो.
कोबरा आहे ना त्यो लाल दिसताना तुम्हाला ढवळा ढवळा.
न्यूरोटॉक्सिक पॉइझन असतं याच्यामध्ये. न्यूरोटॉक्सिन पॉइझन असतं याच्यामध्ये.
फुल साईज आहे वरून.
हा, सगळी लास्ट साईज आहे.
भरपूर दिवसाचा आहे समजा.
सगळ्यात मोठा
लास्ट लास्ट एकदम.
लास्ट स्टेप म्हणजे वाढायची त्याची. आता याच्यानंतर नाही वाढू शकत तो.
गोणी काय दिली? नाही नाही,
तो तो दूरच काढला मोठा.
भरणी आहे का मोठी तुमच्याकडे?
भरणी द्या ना त्याला, भरणी द्या आता.
दहा पाच मोठा आहे, दहा एकानं काढली का सगळ्यांनी?
घरात जाऊन धरा.
एकाने काढली का सगळ्यांनी काढली.
घरात घरात जाऊन धरला.
जोरात पडलं ते. त्याच्या- नाही, त्या भरणीत बसणारच नाही तो.
याला
घरात कोणी पाहिला होता?
सरक बाया बाजूला, सरक बाजूला. आडवा नाही तो.
बाहेर थोडं.
कोणतं मागव त्यामुळे ते
बरणी दाखवा केवढी आहे.
नाही
बरणी आता आणलेली दाखवा ना तुम्ही.
हात घाला. जा ना.
डायरेक्ट हात घालून
बसून जाईल.
बसन यायचं, बसन.
विशाल भाऊ बसून नाही बसणार.
मोठं पाहिजे, कारण की साप छोटा आहे का हा? तुम्ही बघा ना सापाचं एकदा तो त्याला तेवढा दाबून बसा ना. त्याला त्रास पण नाही झाला पाहिजे, तर असं न्यायचं आहे आपल्याला त्याला. नाही तर काय ते भरणीत टाकून न्यायला काही प्रॉब्लेम नाही, पण मग
मोठी भरणी पाहिजे का का गोण्याने?
चलो, आपण काय खेळणे दाखवायला लागलो, चला.
घे, रोज द्यायचा मग. भारी म्हणतो, रोज द्यायचा का?
आकला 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 देऊ.
त्याला नाही लागत तर आपल्याला देतील का?
आकडे बनवतो आपण असे, विकत जर लागत असलं कोणाला तर. फक्त साप नका पकडू दे.
आपल्याला काय करता येणार आहे?
जाऊ दे, घाल दे ना कोणाला पाहिला तर. लयच,
मागं लागू राहिला तुम्ही.
हम्म.
त्या घरात काय काय माहिती, कंटिन्यू त्या घराकडेच पळायला लागला तो.
तीनदा झाला असं ते- तीन चार वेळ झालेला.
हो ना. आता तिथं पकडून इथपर्यंत आणला तर तिथंच गेला.
कसं काय बरं?
नागी माग.
नागिनी हे काय नागी का?
नागी.
नाही, ती नागिनला.
डबल कोणी?
बांधायला का बाबा?
डबल गोणी.
डबल आहे गोणी.
Double double.
काय तरी गोणीची.
नाही नाही श्वास घेता येणार नाही त्याला.
आपलं हे
येतो गोणीतून.
नाही, बस झाली कोणी.
ये, बस झाली.
फक्त बांधायला काहीतरी घ्या. आम्ही नाही जर दिसला तर कसं पकडणार, कुठून काढणार त्याला? नळ का- एक
इथं एक नळ आहे का?
वर? या झाला दाखवा देऊ.
नळा आहे का? नळ्यात गेलेला.
नळ्यात गेला नाही का?
तुमच्या समोर गेला?
भरपूर नळे आहेत, एक तर शेततळीच पण नाही.
आता पण तुमच्या न- समोर नळ्यात गेला का त्या?
इथं चिचाजवळ गेलेला आहे तो.
याच्या बरोबरच गेला नाही, ह्यो इकडं आला आणि तो आत गेला.
अच्छा, दोन्ही सोबत होते का?
हा, दोन नागन नागिन ती.
हे आत गेले नंतर तो तिकडं नळ्यात.
फुसफुस करून राहिला का
हम्म, मग.
ए, नको रे.
बारीक नळी आहे पन्नीला.
शेततळ.
ते आवाजच लय देऊ राहिला. ते आमच्या कंटिन्यू आता तीन चार वेळेस उन्हाळ्यापासून दोनदा आलं, दोनदा तीनदा आलं.
दोन दिवसाना इथंच होता तो. पण ते आज काय झालं, आम्ही खाली आलो, ते गावचा होता, तिकडे चालला होता तो. पण ते वापस
योग योग ये इकडं आले, ते बाहेर जायचं तर त्याला वाटलं आता हे आपल्याला हे करते म्हणून तो वापस फिरला.
आतमध्ये घरात घुसला.
वापस फिरला, तो घरात गेला.
दडून बसला त्याला.
आणि मस्त शांत वातावरण, गरम होतं आपण घरात गेल्यानंतर
त्याला कोणीच घरात नाही गेलं म्हणजे त्याला वाटलं काय झालं माहिती का? आता कोणीच नाही, आपल्याला लय जागा भेटली का, ते बसला आवाज.
हो.
वर पाऊस चालू होता, त्याच्यामुळे त्याला
आणि जर अचानक मध्ये जर रा- घरी कोण नसतं, कोणी बघितलं नसतं, सामान काढायला गेले असते मग?
तवा किंवा समजा आता थोड्या वेळानं
आतमध्ये जाईना ना कोणी मग.
नाही, घरी कोण नसतं, अचानक मध्ये जर- लय अवघड गोष्ट आहे ना त्याची.
हा, अचानक म्हणल्यावर मग ते
ते पण आता दुसरी गोष्ट अशी झाली, समजा ते आलो ते आपण जर पाहिलं
पोटरीचे
नाही नाही, आता आता काय करा, इथं तुम्हाला असं जंग- असं वातावरण बी असंच आहे ना, तर तुम्ही काय करायचं, अशी एखादी स्टिक घेऊन टाकायची.
नसतं
काही बी सामान फिमान ठेवलेलं असलं ना, हाताने घालायचे कुठं पण, डायरेक्ट हाताने ओढायचं नाही काही पण सामान. हे घालायचं आणि आणि ओढून घ्यायचं आणि मग बघायचं.
हे आहे का हे?
हा, आपल्याकडे भेटते ते.
असं का?
हा, आपण बनवून देतो.
काय करू नाही, द्या एक बनवून, जाऊ द्या, घेऊ घ्या पैसे.
तर असं काही नाही की म्हणजे साप पकडणाऱ्यालाच पाहिजे, शेतात काम करणाऱ्या लोकांनी बी ठेवली ना तर त्यांच्यासाठी सेफ्टी म्हणून एक साईडला राहते ती.
नाही, नाही. चारा काढायला चांगलं एक.
हा.
वळाई बी हात राहते.
त्याच्यात तर रसल वायफरच राहते.
ते आहे ना, ते पहिलं समजा असं कन्फर्म नाही, आता ते असताना इथं आपण जर नसतो ते दुही आसपास भेटले असते आपल्याला. जोडा दोन्ही पण.
ते कोरड म्हणते आपल्याकडे.
तसं कसं असतं माहितीये का, ज्या टायमाला आहे ना त्या टायमाला
एक दिवस काय झालं? इथून गेला वळेकडं. आणि नळ्यात पुरा आणि नुसतं इतकं इतकं मुंडकं वर.
प्रॉब्लेमच असा वातावरण
मीटिंगच्या टायमालाच एक होते नंतर.
मीटिंग अगोदरच झालेली ती.
हा, तर मीटिंगच्या टायमाला एक होते ते, नंतर सोबत राहत नाही साप, नागनागी.
नाही पण मग आता
नाही राहत. आता तुम्हाला दिसला असेल, पण आता आम्ही जेवढा अभ्यास केलेला आहे ना त्याचा, तर आम्हाला माहिती.
नाही नाही, ह्यो घरात गेल्याच्या नंतर ती तिथून पाळून गेला.
हा.
तो बी असाच आहे ना. थोडा बारीक आहे, इतकाच लांब आहे.
आपलं
असंच होतं अर्धा नळ्यात
ते नागिन आहे, नाग नाही हा, नागिन आहे.
ते बापरे,
हा नागिनी नाग नाही
नागिन आहे,
नागिन नाही,
नागिन आहे ती.
नाग नाही जीव.
हा, नाग बारीक असतो, लंबा नसतो साईजनी. म्हणजे
हा
आम्ही त्याला नाग म्हणतो मग.
ते आपल्या नजरात सर सगट नागिन दिसली, नागांना
तसं नाही म्हणाले मी, ते नाही म्हणाले
हम्म
काही सोडित नाही.
मी.
हा हा लंबी असते.
नागिन कशी असती, लंबी असती, खूप लंबी असती. आता ही लंबी आहे ना साईज आणि लंबी जाड आहे.
हा
नाग कसा असतो, जागीच असतो ना, असं दट हे झालेलं असतो, आखूड मध्ये जाम असतो
हा आखूड राहतो, आखूड मध्ये राहतो.
जे आपण म्हणतो ना
भरलेला.
ते दोन चार नमुने याच्यामध्ये, त्याच्यामुळं
पेर सृष्टी
आणि नागिन क- नाग हे कधी पण शांत असतो, असं कधी गेलं ना फणी काढून एका जागेवर बसून ही माग लागणार, काही ना काही असं करणार.
हा
ते बाईटच्या समजा जास्त
आता इथं का धामीन आहे
बाईटचे चान्सेस जास्त आहे.
करणार
काळसर रंगाची, तर पुरी छडीमध्ये जाते ती, वीस फूट लांब अशी लगे, इतकी लांब आहे, दहा पंधरा इतकी लंबी नाही धामीन.
धामीन आहे ती. धामीन ती आम्ही पाहिली, ती पण लय मोठी, पण तिचं
ती मारल्या
धामीन साप नाही का वाटलंच ना, तुम्ही काय करायचं, धामीन साप दिसले ना तर बिंदास राहू द्यायचं, कारण की तुमच्यासाठी चांगलं आहे.
धामीन.
त्या सापामुळे दुसरे विषारी साप येत नाही. काय होतं, हा धामीन काय करते, इथं जेवढ्या एरियातले
धामणीमुळं का?
हा घरात जायची ती लगेच.
जवळपास उंदर वगैरे असले ना तर ते खायचं काम करते.
हम्म
आणि मग तिने जर ते खाल्लं ना तर विषारी साप येत नाही. विषारी साप काहून येतात की उंदरं वगैरे असले जवळपास तर मग ते साप येऊन इथं रा- राहणार नाही.
ती विसरणे डसली बी काही होत नाही धामीन.
धामीन चावले बी तर काय होत नाही.
काय होत
आणि काय होतं, विषारी साप काहून येतात, तुम्ही आ- जवळपास ख- खरकट वगैरे टाकता, मग ते खरकट खायला उंदरं येते, मग कंटिन्यू उंदरं तुमच्या घरापास जवळ राहते.
हम्म हा हा
हा उंदराचं झटकन झाली की
मग या सापाला जर खायला भेटलं उंदरं तर हे साप पण इथंच राहणार.
हम्म
आणि धामीन अशी करते, एका आठवड्यामध्ये दोन एक उंदराची जोडी तरी खाती म्हणजे खाती. आणि जर त्यांना सापाला खायला तिथं काही भेटलं नाही, ते निघून जाते नाग इथून.
हा
विषारी साप राहत नाही. तेव्हा धामीन कधी बी मारायची नाही
इथं ना एवढाच नाग होता.
धामीन
आणि कधी पण तिला पकडायला पण नाही बोलवायचं कोणाला, कारण की ती चांगली आहे आपल्यासाठी.
आपण समजा एक समजा गावागिवात असं घरात भेव वाटतं म्हणून समजा लोक बोलते
हा.
नाग
नाही, शक्यतो धामीन असं मारितच नाही ना.
कधी काढायला गेला.
आमच्या इथं ते सरना सांगितलेलं आहे ना, त्यामुळे दोन चार बाहेर लोकायला डसली.
तेव्हापासून असं सर ह्या असं समजा कोणता बी घोणस दिसला, हे दिसला, मन्यार दिसला, मन्यारला डावचायचं नाही हात.
हे सरना सांगितलेलं आहे.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सबस्क्राईब आपल्यासाठी खूप मौल्यवान आहे मित्रांनो. मला सपोर्ट करा बघा मित्रांनो असेच व्हिडिओ बघण्यासाठी. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सांगा कमेंटमध्ये, जेणेकरून याच्या पुढं पुढचा व्हिडिओ मी चांगल्या प्रकारे बनवण्याचा प्रयत्न करेल. आणि तर मित्रांनो, आपण हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा रिलीज करण्यासाठी इकडे जंगलात मध्ये आलेलो आहे. तर याला खूप आपण म्हणजे वस्तीपासून खूप असे लांब ठिकाणी सोडण्यात आ- आलो आहे मित्रांनो. जालन्यापासून कमीत कमी दहा ते पंधरा किलोमीटर खूप लांब आलो होतो. तर मित्रांनो, बघा हा चालला आहे त्याच्या जागेवर आता. तर बाय बाय.